चहा coffee म्हणजे सगळ्यांचा अगदी वीक पॉइंट असतो. तशीच टेस्ट, तसाच अनुभव याची इतकी सवय लागलेली असते की चहाशिवाय दिवस सुरूच होत नाही. चहा coffee लाही हरकत नाही, पण जर तुम्ही काही छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या तर त्यामुळे होणारी ऍसिडिटी किंवा साईड इफेक्ट टाळता येतील. पहिली गोष्ट म्हणजे अगदी रिकाम्या पोटी चहा coffee नको. म्हणजे दिवसाची सुरुवात करण्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन नाही. त्याऐवजी तुम्ही थोडा सुकामेवा जसं भिजवलेले बदाम, मनुका किंवा अक्रोड खाऊ शकता. राजगिऱ्याचा लाडू आहे किंवा रागी आहे, च्यवनप्राश आहे आपला. हे दिवसाची सुरुवात करण्यासाठी बेस्ट ऑप्शन्स आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे चहा किंवा coffee पिली की भूक मरून जाते, म्हणून खूप भूक लागलेली असताना काहीतरी खाण्याऐवजी चहा किंवा coffee पिणं टाळा. तिसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी चार पाच नंतर चहा coffee नको, कारण यातल्या कॅफेनमुळे झोप उडून जाते आणि ऍसिडिटी सुद्धा वाढू शकते. चौथी गोष्ट म्हणजे खूप वेळ उकळलेला जो चहा असतो त्यामध्ये एक प्रकारचा तुरट किंवा कडवटपणा येतो आणि त्यामुळे पित्त वाढतं, कॉन्स्टिपेशन सुद्धा होऊ शकतं. म्हणून शक्यतो बाहेरचा खूप वेळ उकळलेला चहा पिण्यापेक्षा घरचा चहा बरा. आणि पाचवी गोष्ट म्हणजे बरेच पेशंट्स मला सांगतात की दिवसभरात आम्ही थोडा थोडा चहा पाच सहा किंवा कोणी कोणी तर दहा वेळा सुद्धा पिऊ शकतात. हा अतिरेक झाला आणि रोगांना दिलेलं निमंत्रण आहे. चहा किंवा coffee दिवसातून एक किंवा दोन वेळा, ते सुद्धा साधारण एक छोटा कप एवढ्या प्रमाणात ठीक आहे. या टिप्स लक्षात घ्या तर चहा coffee ने होणारे बरेच दुष्परिणाम तुम्ही टाळू शकाल.